नमस्कार, Aviratraje Biradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. आपण पाहिलेलं आहे, मागील वर्षामध्ये जरांगे पाटलांनी अनेक उपोषण केले आणि उपोषण मराठा समाजासाठी केले. आपल्या समाजाच्या काहीतरी मागण्या होत्या, मी समाजाचं काहीतरी देणं आहे म्हणून जरांगे पाटील मोठ्या प्रमाणावरती, प्रचंड मोठ्या प्रमाणावरती लढा देऊन लढले, अगदी उपोषणासाठी लढत होते. आणि मग जेव्हा जरांगे पाटलांचा लढा अतिशय लोकप्रिय झाला, एक खेड्यातला माणूस, जनसामान्यातला माणूस, सामान्य माणूस, ग्रामीण भागातला माणूस अचानक इतका लोकांच्या गळ्यातला ताईत होतो, कोट्यावधी लोकांच्या गळ्यातला ताईत बनले जरांगे पाटील. करोडोंच्या संख्येने लोक यायला लागले जरांगे पाटलांच्या सभांना, ज्या की प्रधानमंत्र्याला सुद्धा जी गोष्ट अद्यापपर्यंत बनली नाही, जमली नाही, ती गोष्ट जरांगे पाटलांना जमली. आणि म्हणून जरांगे पाटलांची लोकप्रियता इतकी वाढली की अनेक लोकांना ते सहन झालं नाही की मी इतका हुशार आहे, मला एवढी लोकप्रियता नाही, जरांगे पाटलांनाच किती लोकप्रियता. मग असे अनेक चेहरे जरांगे पाटलांवरती बोलायला येऊ लागले. काही अचानक म्हणजे कुठंच कुणाला माहीत नसणारे चेहरे जरांगे पाटलांचं नाव घेऊ लागले, जरांगे पाटलांवरती नको नको ते आरोप करू लागले, नको नको ते बोलू लागले आणि खूप मोठे होऊन जाऊ लागले. ह्या सगळ्या लोकांपैकी एक चेहरा सगळ्यांच्या लक्षात आहे आणि तो म्हणजे Laxman Hake. आता हे Laxman Hake काय काय आरोप करायचे, त्यांचे काही आरोप आहेत की पहिला आरोप ते करायचे की जरांगे पाटलांना शिक्षण नाही, मला खूप शिक्षण आहे असं म्हणायचे हाके. दुसरी गोष्ट म्हणायची जरांगे पाटलांना ज्ञान नाही, मला खूप ज्ञान आहे असं म्हणायचे हाके. तिसरी गोष्ट, जरांगे पाटील खाऊन उपोषण करतात, म्हणजे बासुंदी खातात, खीर खातात, हे खातात, ते खातात, मी काहीच खात नाही उपोषणाला म्हणायचे Laxman Hake. आता असे अनेक आरोप करायचे, जरांगे पाटलांना कायद्याचं ज्ञान नाही, मला खूप कायद्याचं ज्ञान आहे म्हणायचे हाके. आता हाकेंनी असे खूप आरोप केले आणि जरांगे पाटील जातीवाद करतात, जातीभेद करतात असं म्हणायचे हाके. मी अजिबात जातीभेद करत नाही म्हणायचे हाके. एकीकडे म्हणायचे मी जातीभेद करत नाही, एकीकडे म्हणायचे मी धनगर समाजासाठी लढतो. आता जातीभेद जरांगे पाटील करतात म्हणायचे आणि स्वतःच जातीभेद करायचे हे हाके. आता हाके मोठे झाले जरांगे पाटलांवरती नको नको ते बोलल्यामुळे, जरांगे पाटीलांवरती बोलत होते म्हणूनच हाकेला लोक ओळखायला लागले. मग हाके आता प्रसारमाध्यमांसमोर बोलू लागले, हाकेंकडे प्रसारमाध्यमं जाऊ लागले. जे प्रसारमाध्यमं जरांगे पाटलांच्या समोरून उठत नव्हते ते प्रसारमाध्यमं पुन्हा हाकेंकडे जायचे. मग असं वाटलं हाकेंना की आपणही एखादा असं उपोषण करून पाहावं, म्हणून जरांगे पाटलांच्या बाजूच्याच गावाला आपण करावं काय की, कारण तिथलची मातीच लोकप्रियता मिळवून देणारी आहे काय की असं वाटलं हाकेंना, म्हणून तेही बाजूला उपोषण करण्याचा प्रयत्न करू लागले. असे गोंडस प्रयत्न हाकेंनी केले. आता हाके मोठे झाले, बरेच मोठे झाले हाके. आता जरांगे पाटलांवर बोलता बोलता आता मी मोठा तर झालो म्हणून आणि अचानक त्यांनी विषय चेंज केला आणि आता ते मंत्र्यांवरती बोलायला लागले.
आता एकदम अजितदादा पवारांवरती बोलायला लागले. आता जरांगे पाटलांना टाकलं बाजूला, आता जरांगे पाटलांचं काही विषय बी काढत नाहीत. आता अचानक विषय काढायला लागले अजितदादा पवारांचा, अर्थमंत्र्यांचा. आता अजितदादा पवारांना ते असं म्हणायला लागले की अजितदादा पवार लुटारू आहेत, अजितदादा पवार भ्रष्टाचारी आहेत, अजितदादा पवार खूप मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार करतात, अजितदादा पवारांनी महाराष्ट्राला लुटलं, अजितदादा पवारांनी इतका भ्रष्टाचार केला की इतिहासात कोणी केला नसेल, असं कोण म्हणायलेत? Laxman Hake. Laxman Hake अचानकच म्हणायला लागले. आता अजितदादा पवारांना म्हणायला लागले की अजितदादांचे जे कार्यकर्ते आहेत, आता एक चेहरा सगळ्यांच्या समोर आलेला आहे, मिटकरी. आता मिटकरींना तर खूप लागलं, कारण पक्षाच्या मालकाला जर कोणी बोलायला लागला असेल तर मग बाकीच्यांचं कामच आहे ना बुवा, आपल्या मालकाला कोणी बोलत असेल तर आपण उतरलं पाहिजे मैदानात, म्हणून ते एक मैदानामध्ये उतरले. मग त्या हाकेंना नको नको ते बोलायचे. हे हाके म्हणला मी लय ज्ञानी आहे, मला कायद्याचं ज्ञान आहे, की ते म्हणायचे हाकेंना कायद्याचं ज्ञान नाही. मिटकरी म्हणायचे मला लय कायद्याचं ज्ञान आहे, हाकेंना नाही ज्ञान, हाकेंना काही कळत नाही, मला खूप कळतंय. बरं, हे म्हणायचे की मी 2 थोबाडीत मारलं मग कळल मिटकरींना, मिटकरी म्हणायचं मी 4 थोबाडीत मारलं मग कळल हाकेला. म्हणजे जवळपास 15-20 दिवस तर त्या दोघांची सोशल मीडियावरती कुस्तीच चालली. कुस्ती चालता चालता हाकेंना वाटू लागलं की हे साधे खेळाडू आहेत, मोठा खेळाडू आहे अजितदादा पवार, अजितदादा पवारांसोबत कुस्ती खेळली पाहिजे. आणि म्हणून हाकेंनी अचानक अजितदादा पवारांसोबत कुस्ती खेळायला सुरुवात केली. पुन्हा अजितदादा पवारांवर बोलता बोलता ते शरद पवारांवरतीही बोलायला लागले आणि मग शरद पवारांपासून त्यांचं सगळं घराणंच भ्रष्टाचारी आहे, त्यांनी सगळं भ्रष्टाचार करूनच मिळवलेलं आहे, असं तसं. आता मिटकरींनीही सांगितलेलं आहे की यांनी अनेक पदं हे बेकायदेशीररित्या मिळवलेली आहेत, हाकेंनी खूप कामं बेकायदेशीररित्या केलेले आहे हे मिटकरींनीही सांगितलं. पण आता अजितदादाला सोडायला काही तयार नाहीत हाके. आता जरांगे पाटलांना का सोडलं अचानक कळालं नाही, पण आता जरांगे पाटलांना सोडून अचानकच अजितदादा पवारांना का पकडलं हेही विषय वेगळाच आहे हाकेंचा. बरं, आता हाके बोलत आहेत ते पूर्णपणे खोटं आहे असंही म्हणता येणार नाही, कारण की आता हाकेच अजितदादा पवारांना असं म्हणत आहे असं नाही, कारण की याआधी आत्ताचे महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आणि यांच्या पक्षांनी अनेक मोठमोठे आरोप अजितदादा पवारांवरती केलते. विशेष करून अमित शहा, नरेंद्र मोदी यांच्यासारख्या बड्या नेत्यांनी सुद्धा आरोप अजितदादा पवारांवरती केले होते. आणि म्हणून असे आरोप केल्यानंतर आता अजितदादाच्या मागे नेमकीच ईडी लागणार आणि ईडीची पिढा आली दरवाजावरती अजितदादाची असं कळाल्याबरोबर आता ते अजितदादा पवारच ना, ते नेहमीच अर्थमंत्री असतात, आजीवन अर्थमंत्री म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आपण पाहिलं आजीवन अर्थमंत्री आहेत अजितदादा पवार. नेहमीच पैशाच्या घराची चाबी अजितदादा पवारांकडेच असतं, पैशाच्या घराचे रखवालदार अजितदादा पवारच नेहमीच असतात. मग अचानक काय झालं, आता अजितदादा पवारांच्या घरांवरती आता ईडीची पिढा जाणार म्हणलं की आता त्या अजितदादा पवार त्यांनी अचानक पलटी मारली आणि ते सत्तेमध्ये सामील झाले. सत्तेमध्ये सामील झाल्याबरोबर म्हणजे त्या पक्षाचा, सत्तेच्या पक्षाचा असा महामंत्र आहे, सत्तेमध्ये सामील झाल्यानंतर ईडीची पीडा टळली, ती पीडा जे पळाली लांब की शिवच्या बाहेर, पुन्हा आली नाही, पुन्हा येणारही नाही भविष्यात. अजितदादा पवार सत्तेतच राहिले तर ईडी कधीही येणार नाही. मग अचानक त्यांच्यावरती जे भ्रष्टाचाराचे आरोप होते ते गायब झाले, नाहीसे झाले, चमत्कार झाला अचानक रात्रीतून चमत्कार. अजितदादा पवार जसे सत्तेमध्ये घुसले तसे त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप जेवढे काही भारतीय जनता पार्टीने देवेंद्र फडणवीस यांनी केले होते अचानक गायब झाले. कसे झाले, काय चमत्कार झाला, काय नाही झाला याचे उत्तर अजून काही कुणाला माहिती नाही, पण चमत्कार मात्र झाला. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा चमत्कार झाला. जादू, ज्याला जादू म्हणतात ना, जादू, अगदी जादू झाली. अजितदादा पवारांवरचे जेवढे काही भ्रष्टाचार होते, असं म्हणायचे की 70,000 करोडचा घोटाळा अजितदादा पवारांनी केलेला आहे, आता 7 रुपयाचा घोटाळा सुद्धा अजितदादा पवारांनी केला आहे असं सत्ताधारी पक्ष किंवा भारतीय जनता पार्टी किंवा नरेंद्र मोदी किंवा अमित शहा किंवा देवेंद्रजी फडणवीस म्हणत नाहीत. कारण का आता तेच पूर्वी म्हणायचे अजितदादा पवार भ्रष्टाचारी आहे, भ्रष्टाचारांना धडा शिकवण्यात येईल, अजितदादा पवारांना तुरुंगाचा रस्ता दाखवण्यात येईल म्हणायचे. आता म्हणतात अजितदादा पवार अतिशय हुशार व्यक्ती आहे, अजितदादा पवार अतिशय चांगला माणूस आहे, इमानदार प्रामाणिक माणूस आहे, असं कोण म्हणते आता भारतीय जनता पार्टी आणि देवेंद्रजी फडणवीस. आणि म्हणून इमानदार आणि प्रामाणिक अजितदादा पवार असल्यामुळे त्यांना पुन्हा पैशाच्या घराचे रखवालदार अजितदादा पवारांनाच करण्यात आलेलं आहे. का भारतीय जनता पार्टी म्हणते आता अजितदादा पवारच हे इमानदार आणि प्रामाणिक आहेत असं सगळ्यांचं म्हणणं आहे बुवा त्यांच्या सत्तेतल्या, म्हणून त्यांना पुन्हा पैशाच्या घराची चाबी देण्यात आलेली आहे. पण लक्ष्मण हाकेंना असं वाटत नाही. लक्ष्मण हाके म्हणतात नाही अजितदादा पवार लुटारू आहेत, लक्ष्मण हाके म्हणतात अजितदादा पवार भ्रष्टाचारी आहेत, लक्ष्मण हाके म्हणतात खूप मोठा भ्रष्टाचार अजितदादा पवार करतात. आता आपण पाहिलं तर अजितदादा पवारांचा जो पक्ष आहे, छोटे छोटे माणसं ज्यांच्याकडे काहीच नाही ते पक्षांचे कार्यकर्ते झाले अजितदादांचे की 5 वर्षां बघा त्यांची लाईफ कशी बदलली असते. मग ते काय हवेल्या, काय बंगले, काय गाड्या, काय घोड्या विचारूच नका. अजितदादांचा कार्यकर्ता झाला म्हणलं की सगळ्या गोष्टी मिळाल्याच म्हणून समजायचं. आणि मग या सगळ्यांचं सर्वेक्षण लक्ष्मण हाकेंनी केलेलं आहे वाटतं. आणि म्हणून लक्ष्मण हाके, आता आपणही जर आपल्या आजूबाजूला विचार करा, अजितदादा पवारांच्या पक्षाचे कार्यकर्ते जर कुठे असतील तर आपण ते सुरुवातीला कसे होते हे जर पाहिलं ना, आता कसे आहेत हे जर पाहिलं आपण तर मोठ्या प्रमाणावरती आपल्याला फरक दिसेल. म्हणजे त्याचा जर आलेख काढला आपण तर त्याच्यामध्ये खूप मोठा डिफरंट येईल त्या आलेखामध्ये. असा फरक अजितदादा पवारांच्या कार्यकर्त्यांमध्ये असतो. आणि म्हणून अजितदादांचे कार्यकर्ता बनण्याची एक उत्सुकता पण काही लोकांमध्ये असते की लवकर मोठं होता येतं, लवकर मोठ्या प्रमाणावर श्रीमंत होता येतं, कारण पैशाच्या घराची चाबी ज्यांच्याकडे, आपण जर त्यांच्यासोबत राहिलं तर आपल्याला थोडंफार म्हणजे मोठ्या प्रमाणावरती अजितदादा पवारांचा हात तसा दानशूर आहे कार्यकर्त्यांसाठी. कार्यकर्ते खूप मोठे झालेत त्यांचे, नाही असं म्हणता येत नाही. म्हणजे एकीकडे भाड्याच्या खोलीत राहणारे सांगतात की आम्ही आता मंत्री झालो आणि मंत्री झाल्यानंतर 40,000 करोडची त्यांची संपत्ती आहे, हे लक्ष्मण हाकेंनी सर्वेक्षण केलं वाटतं कदाचित, आणि म्हणून लक्ष्मण हाके असे आरोप प्रत्यारोप करत आहेत अजितदादांवरती. आणि म्हणून लक्ष्मण हाकेंच्या बोलण्यामध्ये आता किती तथ्य आहे, किती खरं आहे, किती सत्य आहे, किती वास्तव आहे, हे तपासण्याचं काम भारतीय जनता पार्टी म्हणजे सत्ताधारी पक्षांचं आहे. आता पाहूयात लक्ष्मण हाकेंचं जे म्हणणं आहे तेच म्हणणं पूर्वी भारतीय जनता पार्टीचं होतं. आता दोघांचं म्हणणं एकत्र जुळतं की नाही आणि सत्य बाहेर मांडतात की नाही महाराष्ट्राच्या जनतेसमोर, हे जनतेला लागलेली एक उत्सुकता आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.